अरविंद भाऊ तायडे हे संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यांना काही शेतकऱ्याचा विषय आहे.
आज शेतकरी संघटनेच्या कलेक्टर ऑफिससमोर आणि त्या काही या फसव्या घोषणा या मुख्यमंत्र्यांनी दिला, म्हणजे फसवणीस म्हणजे फसवणारा मुख्यमंत्री आणि शेतकऱ्याला तो सातबारा सातबारा कोरा कोरा आणि तीन वेळ बोंबलते, तीन वेळ तीन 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 वेळ बोंबलणारा मुख्यमंत्री 8 महिने झाले अजूनही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करत नाही.
आला काय पुढे? हो हो.
शासनाने काढलेल्या GRची
मुर्दाबाद मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद,
फडणवीस सरकार मुर्दाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
शरद जोशी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
शरद जोशी जिंदाबाद.
शेतकरी संघटनेचा विजय असो, शेतकरी संघटनेचा विजय असो. कमाने वाला आएगा, लूटने वाला जाएगा, नया जमाना आएगा, आएगा भाई आएगा, नया जमाना आएगा. शेतकरी संघटनेचा विजय असो, जिंदाबाद जिंदाबाद,
शरद जोशी जिंदाबाद.
तातोड तातोड तातोड.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी युवा आघाडीचा, शेतकरी महिला आघाडीचा जिंदाबाद जिंदाबाद,
शरद जोशी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
शरद जोशी जिंदाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
फडणवीस सरकार मुर्दाबाद.
सरकारला सूचित करण्यात आलं होतं आज सबंध Maharashtra भर 9 तारखेचा जे गव्हर्नमेंट रेग्युलेशन फडणवीस सरकारने काढलं होतं त्याचा निषेध म्हणून त्या गव्हर्नमेंट रेग्युलेशनची होळी करण्यात आलेली आहे. कारण ते गव्हर्नमेंट रेग्युलेशन फसवं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये अशी काही तरतूद नव्हती की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना काही त्याचा लाभ होईल किंवा काही मदतीसारखं होईल. शेतकरी संघटनेने स्पष्टपणे सांगितलं होतं की 1.25 लाख रुपये प्रति हेक्टर म्हणजे 50,000 रुपये प्रति एकर इतकी ताबडतोब बेलआउट पॅकेज यांना द्या शेतकऱ्यांना. आणि हा जो काही तुम्ही पैसे शेतकऱ्यांना द्याल, हे पैसे आमच्या लूट वापसीचा जे काही हिशोब आहे त्यातनं आम्ही तुम्हाला वजा करून देऊ. म्हणजे सरकारच्या खिशातनं आम्ही काही आता सध्या मागत नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासनं, गेल्या 75 वर्ष जे निगेटिव्ह सबसिडायझेशन, उणे सबसिडी सरकारने शेतीमालावर लादलेली होती, त्याच्या अगेन्स्ट आम्हाला काही पैसे अर्जंट पाहिजे होते. कारण सबंध Maharashtra भर पावसाने शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि आम्हाला आता पैशाची निकड आहे. तेव्हा त्या लुटीमधले जे काही त्यांनी वापस करायचे आहेत आम्हाला, कर्जमाफी जे प्रकरण आहे ते कर्ज शेतकऱ्यांवर नाही आहे. उणे सबसिडीचा हिशोब जर केला तर आमचं कर्ज सरकारवर निघते आणि ते जे काही आमचे पैसे तुमच्याकडे निघतात त्यातले आम्हाला सध्याचे आता इमिजिएटली पैसे द्या, बाकी नंतर हिशोब करून आम्ही हे सुद्धा तुम्हाला कापून देऊ, अशी भूमिका शेतकरी संघटनेने घेतली आहे.
त्यासाठी काय केलं?
आज सबंध Maharashtra भर शेतकरी संघटनेने त्या 9 डिसेंबर 9 तारखेचा जे रेग्युलेशन होतं, गव्हर्नमेंट रेग्युलेशन, ते जाळण्याचा कार्यक्रम सबंध Maharashtra भर झाला आहे. आणि सगळीकडून बातम्या येत आहे की सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर हे सगळं तो जो काही GR होता, तो जो काही गव्हर्नमेंट रेग्युलेशन होतं, तो जो काही शासन निर्णय होता, दिखावा होता शासन निर्णय, ते जाळण्यात आलेला आहे.